बॉलिवूडमधील लोकप्रिय कपल्सपैकी एक म्हणजे अभिनेते ashutosh rana आणि अभिनेत्री renuka shahane यांची लव्ह स्टोरी देखील अशीच खास आहे. दोन दिवसही लग्न टिकणार नाही असं म्हणत लग्नाला चोवीस वर्ष पूर्ण झाले. आज आपण स्माईल क्वीन renuka shahane आणि अभिनयाचा बादशाह ashutosh rana यांची लव्ह स्टोरी पाहणार आहोत. या दोघांची पहिली भेट दिग्दर्शक हंसल मेहता यांच्या जयते या प्रोजेक्टच्या सेटवर झाली होती. अभिनेत्री तेजस्विनी कोल्हापुरे यांनी त्यांची ओळख करून दिली होती. रेणुकाला आशुतोष यांच्याबद्दल फारशी माहिती नव्हती, पण आशुतोष मात्र रेणुकाच्या कामाचे मोठे चाहते होते. हम आपके है कौन आणि सुरभी यांसारख्या कार्यक्रमांमधील रेणुकाचा अभिनय आणि एकंदरीतच त्यावेळी या टॉप अभिनेत्रींपैकी एक होत्या. पहिल्यांदा जेव्हा ashutosh rana आणि रेणुका यांची भेट झाली होती तेव्हा त्यांनी कधीच विचार केला नव्हता की हे नातं एक आयुष्यभराचा प्रवास घडून येईल. रेणुका या टीव्ही आणि चित्रपट अभिनेत्री, तर आशुतोष हे मध्य प्रदेशमधील एका खेडेगावातून आले होते. ते त्यांच्या दमदार अशा खलनायकांच्या भूमिकांसाठी ओळखले जायचे. दोघांचं विश्व अगदी वेगळं होतं. यांची लव्ह स्टोरी एका फोन कॉलने सुरू झाली होती. पहिल्या भेटीतच आशुतोष आणि रेणुका तब्बल अर्धा तास गप्पा मारत बसले होते. रेणुकाच्या बोलण्याच्या पद्धतीने आशुतोष भारावून गेले. त्यानंतर आशुतोष रेणुकाशी पुन्हा पुन्हा बोलणं व्हावं यासाठी कारणं शोधायचे आणि निमित्त काढून त्यांना फोन करू लागले. चित्रपटाच्या निमित्ताने आशुतोष यांना रेणुका यांचा नंबर मिळाला होता. तिच्याशी बोलण्यासाठी दसऱ्याच्या दिवशी आशुतोष यांनी रेणुकाला फोन करून शुभेच्छा दिल्या होत्या आणि हाच फोन कॉल त्यांच्या मैत्रीच्या प्रवासाची सुरुवात करणारा ठरला. रेणुकाने त्यांचा आपला पर्सनल नंबर दिला आणि त्यानंतर हे दोघं रोज एकमेकांशी बोलू लागले. रेणुका यांना कविता खूप आवडतात. आशुतोष यांनी हे ओळखलं होतं आणि आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी त्यांनी रेणुकांसाठी खास कविता लिहायला सुरुवात केली. त्यावेळी रेणुका गोव्यात होत्या. आशुतोष यांची कविता ऐकून रेणुका प्रभावित झाल्या आणि त्यांच्याही मनात आशुतोषबद्दल प्रेमाची भावना निर्माण झाली होती. तीन महिने जवळपास सततच्या बोलण्यामुळे हे दोघंही एकमेकांच्या प्रेमात पडले आणि मग आशुतोष यांनी रेणुकाला प्रपोज केलं. रेणुकानेही आपल्या प्रेमाची कबुली दिली. गोव्यातून परतल्यानंतर दोघांनी आपल्या नात्याला नाव दिलं आणि दोन हजार एक साली यांनी लग्न केलं. लग्न दोन दिवसही टिकणार नाही असं म्हणणाऱ्या या जोडीच्या लग्नाला आता पंचवीस वर्ष पूर्ण होतील. खरं तर रेणुका यांचा घटस्फोट झाला होता. प्रसिद्ध मराठी लेखक आणि दिग्दर्शक विजय केंकरे यांच्याशी. आशुतोष यांचा तर लग्नावर विश्वासही नव्हता. त्यामुळे दोघांनाही याबद्दल मनात भीती असताना त्यांनी लग्न करायचा निर्णय घेतला. आज रेणुका आणि आशुतोष यांना दोन मुलं आहेत. शौर्यमान आणि सत्येंद्र अशी त्यांची नावं आहेत. लग्नानंतरही दोघं नेहमीच एकमेकांना पाठिंबा देत आलेत. आशुतोष यांना अजूनही कविता करायला आवडतात आणि त्यांनी लिहिलेली प्रत्येक कविता ते रेणुकाला आधी ऐकवतात. नात्यातील प्रेम, विश्वास आणि समजूतदारपणासाठी रेणुका आणि आशुतोष हे एक उत्तम उदाहरण आहे. त्यामुळे तुम्हाला रेणुका आणि आशुतोष यांची लव्ह स्टोरी कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.